नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या Fill Marathi चॅनलवरती. मित्रांनो, पीक पाहण्याची सुरुवात आता झालेली आहे आणि तुमच्या शेतावरती म्हणजे मित्रांनो तुमचा जो शेतीचा जो satbara आहे त्यावरती तुम्ही तुमच्या pikachi mahiti कशा प्रकारे नोंदवू शकतात याची संपूर्ण माहिती आणि नवीन पद्धत आपण या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअर ओपन करून घ्यायचं आहे. यामध्ये सर्चचं ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करून तुम्हाला pik pera किंवा pik pahni हे नाव टाईप करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर हे ॲप ओपन होईल. यामध्ये मित्रांनो तुम्ही जर इन्स्टॉल केलं नसेल तुम्ही इन्स्टॉल करून घ्यायची आहे आणि जर तुमच्या मोबाईलमध्ये आधीच असेल तर तिला तुम्ही अपडेट करून घ्यायचं आहे. यासाठी थोडा वेळ लागेल, तुम्हाला वाट बघायची आहे. त्यानंतर इथे ओपनचं ऑप्शन येईल, त्यावरती क्लिक करून तुम्हाला ती ॲप ओपन करून घ्यायची आहे. चला मित्रांनो, आपले ॲप अपडेट झालेले आहे, आपण आता ती ओपन करून घेऊया. त्यानंतर मित्रांनो ही माहिती आपल्याला अलो करायची आहे, तर तुम्हाला यासाठी काही परमिशन द्यावं लागतं, त्या सर्व अलो करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला हे आता पुढे घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही खाली बघू शकता की इथे हंगाम दिलेला आहे, खरीप आणि संपूर्ण वर्ष. तर शेतकरी स्तरावरील कालावधी मित्रांनो 1 ऑगस्ट ते 15 सप्टेंबर यांनी दिलेला आहे आणि संपूर्ण वर्षासाठी पूर्ण वर्षभरासाठी असं माहिती यांनी टाकलेली आहे. तर मित्रांनो तुम्हाला आता तुमचा प्रशासकीय जिल्हा निवडायचा आहे. तर आपण आता इथे नाशिक निवडलेलं आहे. नंतर आपल्या पुढे लॉगिनच्या दोन पद्धती आहे. तुम्ही जर शेतकरी असाल तर पहिला ऑप्शन सिलेक्ट करायचा आणि इतर असाल तर दुसरं. तर आपण पहिला ऑप्शन सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर मित्रांनो तुमचा जो मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो मोबाईल नंबर हा योग्य रीतीने टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर पुढे जा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर थोडा वेळ लागेल. त्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. तर मित्रांनो आता हे ओपन झालेलं आहे. तर तुम्हाला खातेदाराचे नाव निवडा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि जो खातेदार असेल त्या खातेदाराचे नाव तुम्हाला इथे चेक करायचं आहे आणि ते सिलेक्ट करून मित्रांनो तुम्हाला खाली संकेत टाकायचा आहे. तर तुम्ही तुमचं इथं नाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आपण नाव इथे सिलेक्ट केलेलं आहे. आता जर तुम्हाला संकेतांक माहीत नसेल तर संकेतांक विसरला यावरती क्लिक करून तो संकेतांक तुम्हाला इथे टाकून घ्यायचा, जो की 4 अंकाचा असतो. त्यानंतर तुम्हाला आता पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्यासमोर भरपूर ऑप्शन इथे दिसतील. त्यापैकी मित्रांनो पहिला आहे कायमपड आणि चालूपड, दुसरा आहे पीक माहिती नोंदवा, नंतर बांधावरची झाडे, अपलोड, पीक माहिती मिळवा आणि गावाचे खातेदाराची Pik pahni असे ऑप्शन तुम्हाला दिसेल आणि नवीन खातेदार निवडासुद्धा यामध्ये आहेत. तर मित्रांनो आपण सर्वप्रथम कायमपड या ऑप्शनवरती क्लिक करून आता ती कायमपड तिथे नोंदवून घेऊया. तर मित्रांनो कायमपड निवडण्यासाठी इथे दोन ऑप्शन तुम्हाला दिसतील. पहिला आहे पड माहिती भरा आणि नंतर पड माहिती पहा, म्हणजे माहिती भरल्यानंतर पड माहितीवरती क्लिक केल्यावर तुम्हाला ती माहिती दिसते. तर मित्रांनो इथे तारीख निवडण्याची आवश्यकता नाही, तारीख ऑटोमॅटिक येईल. नंतर आपल्याला तुम्हाला खाते क्रमांक आणि गट क्रमांक इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर कायमपड आहे की चालू पड आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे.
तर मित्रांनो खाली नंतर पडचा प्रकार यामध्ये तुम्हाला दिसेल, तर तो पडचा प्रकार तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. ज्या प्रकारचे पड असेल, खाजगी असेल, राखीव असेल, डोंगर असेल, रेल्वे पड असेल, तलाव पड असेल, जे प्रकारचे पड असेल ते तुम्ही इथे शोधून घ्यायचं आहे आणि त्यानुसार तुम्हाला ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तुम्ही हे यादी इथे बघू शकता. तर मित्रांनो आपण आता ही पड इथे सिलेक्ट करून घेऊया. ही सिलेक्ट झाल्यानंतर मित्रांनो खाली तुम्हाला एक ऑप्शन दिसेल कायम पड, यामध्ये तुम्हाला क्षेत्र इथे सिलेक्ट करायचं आहे आणि ते क्षेत्र तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. तर मित्रांनो या शेतीवरती जे पड आहे ते कायम पड नाही आहे, त्यामुळे आपण यामध्ये काही सिलेक्ट करत नाही आहे. तर तुम्हाला पिकाची जी माहिती आहे ती नोंदवायची, ही आपण पुढची प्रोसेस आता बघणार आहोत. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर मित्रांनो इथे पीक माहिती नोंदवा हा ऑप्शन तुम्हाला दिसेल, त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला ही माहिती आता भरायची आहे. तर मित्रांनो हे ऑप्शन आता आपल्या समोर आलेलं आहे. त्यामध्ये खाते क्रमांक तुम्हाला सर्वप्रथम निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा गट क्रमांक असेल तर गट क्रमांक खाली ऑटोमॅटिक दिसेल. त्यानंतर मित्रांनो इथे जमिनीचं क्षेत्र दिसेल आणि पोट खराबसुद्धा दिसेल. आणि शेवटी आहे मित्रांनो हंगाम. हंगाममध्ये संपूर्ण वर्ष आहे की खरीप ते तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं. खरीप असेल तर खरीप सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला पिकाचा वर्ग निवडायचा आहे. तुमचं निर्भर पीक आहे म्हणजे एक पीक आहे की बहुपीक आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. एक पीक असेल तर तुम्हाला पहिला ऑप्शन हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर पिकाचा प्रकार पीक आहे की फळबाग आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पिकांची व झाडांची माहिती, जे क्षेत्रामध्ये तुम्ही पीक लावलेलं आहे ते पिकं इथे तुम्हाला शोधून घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो इथे आपण कापूस लावलेला आहे. त्यानंतर आपलं जे क्षेत्र आहे पेरणीसाठी ते वरती दाखवतं आहे, ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. जितके क्षेत्र वरती दाखवत असेल तितके क्षेत्र तुम्ही यामध्ये टाकू शकतात. त्यानंतर जलसिंचनाचा प्रकार यामध्ये तुम्हाला विचारेल, तर त्यावरती क्लिक करून तुम्ही हे बघू शकता तुमचं कोरडवाहू आहे की खाजगी कालवा आहे की सरकारी कालवा आहे की तुमच्याकडे कूपनलिका आहे किंवा बोरवेल आहे, ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. बोरवेल असेल तर तुम्ही बोरवेल ऑप्शनवरती क्लिक करून ते सिलेक्ट करू शकता. त्यानंतर मित्रांनो पुढे सिंचन पद्धत तुम्हाला विचारली जाईल. ठिबक सिंचन, तुषार सिंचन आणि प्रवाही सिंचन अशा खूप प्रकारचे इथे सिंचन दिसेल, त्यापैकी तुम्ही ठिबक सिंचन हे सिलेक्ट करू शकता. त्यानंतर तुमचं पीक हे किती तारखेला लावलं आहे ते तारीख तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. मित्रांनो जूनच्या आधी ही तारीख जात नाही आणि एक तारीखसुद्धा यामध्ये येत नाही, त्यामुळे तुम्ही जर मे महिन्यामध्ये सुद्धा लावलेलं असेल तर तुम्हाला 2 जून हे सिलेक्ट करावं लागणार आहे. त्यामुळे 2 जून तुम्ही इथे सिलेक्ट करायचं आहे आणि पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. यानुसार मित्रांनो तुमची ही माहिती तुम्हाला पुढे घेऊन जाईल. यामध्ये थोडा वेळ लागेल मित्रांनो, तुम्हाला थोडा वाट बघायची आहे. त्यानंतर आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होणार आहे. तर मित्रांनो यामध्ये तुम्हाला आता छायाचित्र नोंदवायचं आहे. जे पीक असेल मित्रांनो त्याचे 2 फोटो तुम्हाला अपलोड करावे लागणार आहेत. पहिल्यावरती आपण क्लिक करून घेऊया, त्यानंतर आपला कॅमेरा हा ओपन होणार आहे. तर मित्रांनो आता आपला फोटो काढून घेऊया आणि नंतर ओके या ऑप्शनवरती क्लिक करून तो तुम्हाला सेव्ह करून घ्यायचा आहे.
तर मित्रांनो पहिला फोटो हा सिलेक्ट झालेला आहे. आता दुसरा फोटो आपण त्यामध्ये सेव्ह करणार आहोत, त्यासाठी क्लिक करून घेऊया आणि नंतर मित्रांनो दुसरा फोटोसुद्धा आपण इथे काढून घेऊया. तर मित्रांनो तुम्हाला इथे पिकाचा फोटो काढायचा आहे. त्यानंतर मित्रांनो इथे बरोबरचं ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे, म्हणजे आपली ही माहिती जतन होईल. त्यानंतर मित्रांनो तुम्ही जे माहिती भरलेली संपूर्ण माहिती तुम्हाला इथे दिसेल. माहिती जर बरोबर असेल मित्रांनो तर तुम्हाला खाली यायचं आहे आणि तिथे टिक करून हे सेव्ह करून घ्यायचं आहे. मित्रांनो तुम्हाला इथे फक्त पिकाचा फोटो घ्यायचा आहे, इथलं तर कुठलाही फोटो तुम्हाला काढायचा नाही आहे. माहिती बरोबर असेल तर तुम्हाला सेव्ह करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो इथे खाली एक ऑप्शन दिसेल, पीक माहिती मिळवा, यावरती क्लिक करायचं आहे. म्हणजे त्यानंतर तुमची जी माहिती आहे ही सेव्ह होईल. माहिती प्राप्त झाली आहे असं जर तुम्हाला ऑप्शन आलं म्हणजे समजून घ्या मित्रांनो तुमची ही माहिती सेव्ह झालेली आहे. त्यानंतर मित्रांनो गावाच्या खातेदारांची Pik pahni जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तिथे पाहू शकतात, म्हणजे कोणी कोणी हे Pik pahni केलेलं आहे त्यांची इथे नाव दिसते. मित्रांनो याबद्दल जर तुम्हाला कुठल्याही प्रकारची शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तसं विचारू शकतात. आणि आपल्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा.